महाराष्ट्रामध्ये केव्हाही विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर आज पांडुरंग परिवाराच्या वतीने पंढरपूर येथील अर्बन बँक येथे प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत एकमुखीने सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी विधानसभा निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे, अशी माहिती परिचारक कट्टर समर्थक विक्रम शिरसाट यांनी दिली. यावेळी युवक नेते लाला पानकर, दीपक येळे, शैलेश आगवणे, भाऊ टमटमसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक लढवणार असल्याचं विक्रम शिरसाट यांनी सांगितले. यामध्ये मालक घेतील ते धोरण, बांधतील ते तोरण अशी भूमिका घेतली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
आज पांडुरंग परिवाराच्या वतीने पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची जे निवडणूक येऊ घातलेली आहे, त्यासाठी पांडुरंग परिवाराच्या वतीने आज मीटिंग आयोजित केलेली होती. या मीटिंगसाठी पंढरपूर शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, तसेच विविध संघटनेचे विविध ह्याचे पदाधिकारी असतील संस्थेचे, या मीटिंग संपन्न झालेली आहे. या मीटिंगमध्ये असा निर्णय झालेला आहे की सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार आदरणीय प्रशांतराव परिचारक यांनी ही 2024ची विधानसभा लढवावी अशी सर्व कार्यकर्त्यातून मागणी केलेली आहे. त्याला सर्व कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिलेला असून ही निवडणूक कोणत्याही म्हणजे ह्याच्यात लढवणारच अशी भूमिका सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे.
महायुतीकडून जर तिकीट नाही मिळालं तर काय दुसरी वेगळी भूमिका घेणार आहे, तुतारी किंवा अपक्ष?
आता तुतारी वगैरे कोणताच असा निर्णय जो आमचे नेते आदरणीय प्रशांतराव परिचारक हे ठरवतील तेच आमच्यासाठी परिचारक परिवार हाच एक पक्ष राहणार आहे.
भाऊंनी आता बोलताना सांगितलं, पवार साहेबांची भेट घ्यायला ते गेले होते, तेव्हा पवार साहेबांच्या मनामध्ये 100% प्रशांत मालकांना तिकीट द्यायचं विषय आहे असं त्यांना जाणवलं. या संदर्भात काय?
आदरणीय भाऊ असतील किंवा बाकीचे पदाधिकारी असतील, हे पवार साहेबांच्या भेटीला गेले होते, पण त्यांचे मित्र असलेले माजी नगराध्यक्ष सुभाषदादा भोसले यांच्या तिकिटासाठी मागणी करण्यासाठी गेलेले असताना त्यांना म्हणजे पवार साहेबांनी असा एक शब्द टाकला की ते म्हणालेले प्रशांतराव परिचारक जे उमेदवार सांगतील त्यांना मी तिकीट देतो असे त्यांनी बोललेले.
पहिलं येऊन प्रशांत मालकांनी भेटावं असं पवार साहेब म्हणले.
ते बोललेले आहे, पण त्यांनी त्यांना तिकीट देतो असं वगैरे काय बोललेले नाही. ते फक्त कोण उमेदवार द्यायचा त्यांनी आम्ही त्यांच्याशी चर्चा करून उमेदवार देऊ असे त्यांनी.
पवार साहेबांना इथले परत तुमचे कार्यकर्ते पदाधिकारी भेटणार आहेत का परत एकदा?
भेटणार वगैरे तसं काय नाही.
महायुतीमध्ये परिचारकांवर अन्याय होते असं मला वाटतंय का? काल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येऊन गेले, ज्यांना परिचारकांनी आमदार केलं, मात्र त्यांच्यावर बरं शब्द न काढता आवताड्यांचं कौतुक निघून गेले. म्हणजे महायुतीमध्ये कुठेतरी परिचारकांवर अन्याय होतो?
असा अन्याय वगैरे होतो की नाही होत हे मी सांगू शकणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये आदरणीय प्रशांतराव परिचारक जो निर्णय घेतील तो पांडुरंग परिवारातील सर्व सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना मान्य असेल.